नमस्कार, कसे आहात सगळे? गणपती बाप्पा मोरया. चला, झाली आताच पूजा झाली. मस्तपैकी गणपतीला पण नैवेद्य ठेवलेला आहे. हे कुंडीतले फुलं आहेत आमचे, गुलाब आणि सेवंती, कसे छान दिसतात. असं आहे देवबाप्पा आमचा मस्तपैकी. इकडं चाललेला आहे स्वयंपाक, झालेलं आहे सगळं. म्हणजे बघू शकता आज <laughs> मस्त मेजवानी आहे. असं आहे जेवणात. छान आजपैकी मोदक केलेले आहेत चांगले, हे केलेले आहेत, उकडलेले आहेत आणि इथं तळलेले आहेत मोदक. इथं भात आहे, इकडे केलेला आहे मस्तपैकी आमटी, वांग्याची आमटी आहे किंवा वांग्याचा रस्सा. इकडे केलेली आहे बटाट्याची भाजी, बघू शकता, वा बटाट्याची भाजी आहे. इथं आहे चपाती आणि इकडं आहेत मस्तपैकी केलेल्या आहेत पालकच्या पुऱ्या आणि गरम गरम आहेत, आत्ताच केलेल्या आहेत. चला आता छानपैकी जेवण वाढून घेत चाललेले आहे. पुरे घेते आणि इथं उसळ पण आहे ठेवलेली. वांग्याचा रस्सा घेऊया. डाळ टाकून केलेला आहे वांग्याचा रस्सा. इकडं मस्तपैकी बटाट्याची भाजी, आहा कसं आहे बटाट्याची भाजी आणि आपले मोदक. चला आज असं आहे बेत मस्तपैकी. चला या जेवण करायला, म्हणजे त्या उपवास सोडायला. नंतर चपाती पण ठेवायची आहे. <laughs>